नमस्कार मंडळी, मी हर्षदा हेमंत म्हात्रे Harshada's kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आगरी स्पेशल असा मटण बनवणार आहोत. आज आपण बनवणार मटण थाली आणि त्याबरोबर मस्त असे वडे. आणि ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा. इथे आपण पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा फुल भरून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, एक चमचा मीठ घालूया. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मटणाला लावून घ्यायचं आहे. हे बघा, मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आता आपण अर्धा तास याला ठेवूया. जर आपल्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल आणि जरी नाही ठेवलं तरी चालेल, पण माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी अर्धा तास ठेवून देते. जरा मटण मॅरिनेट होते तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे आणि दोन कांदे घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊया. गॅसवर डायरेक्ट भाजायचे आहेत. गॅसवर जाळी ठेवले. आता आपण एक एक मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे भाजायला बरं पडतं. अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. असे ठेवायचं, उलटून पलटून आपण भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आपलं भाजत आलेला आहे. थोडं आपण अजून एक दोन मिनटं गॅस जरा फास्ट करूया आणि भाजून घेऊया. इथे मी कांदा देखील आहे बघा अशा पद्धतीने मी चिरून घेतलेला आहे, हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, एक एक मी इथे काढून घेतले. खोबरा भाजून झालेला आहे. आता मी याच्यावरती कांदा भाजत ठेवते. कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत आपण लसूण वगैरे साफ करून घेऊया. हे बघा, कांदा आपला भाजत आहे. अगदी व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा पण आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. त्याच्या आधी आपण कांदा आहे तो आपण डिशमध्ये काढून घेऊया. ते गार झालं की आपण हे सगळं कापून वाटून घेऊया. गार झालं की सगळं आपण हे वाटून घ्यायचं आहे, कापायचं आहे आधी खोबरं वगैरे आपल्याला. आपला कुकर तापलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेणार आहोत. आधी तेल आपलं तापलेलं आहे आणि आता हे मॅरिनेट केलेलं जे मटण आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
आपण छान परतून घेऊया, म्हणजे अगदी सगळा तेल आहे ते आपल्या मटणाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे ह्या वेळेला. बघा आपलं असं मस्त असं छान परतून झालेलं आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवून पाणी ठेवते झाकणावरती, म्हणजे अगदी त्याला चांगलं थोडंसं पाणी सुटेल आणि मग ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवते आणि त्याच्यात एक ग्लास भरून आपण पाणी ठेवूया. गॅस फास्टच आहे, अजून मी स्लो केलेलं नाही. पाच मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे असंच. आपले पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि तुम्हाला दाखवते झाकण काढल्यानंतर. ताट गरम आहे. हे पहा, अजिबात पाणी नाही टाकता कसं पाणी सुटलेलं आहे त्याचं. आता हे आपण ताटावरचं पाणी ठेवलेलं आहे ते आधी आपण हे ढवळून घेऊया आणि मग ताटावरचं पाणी आहे ते ह्या मटणामध्ये कुकरमध्ये आपण घालून घेऊया. मी छान ढवळून घेते हे व्यवस्थित असं आणि ताटावरचं पाणी आहे ते आपण मटणामध्ये घालून घेऊया. आणि हे जे मॅरिनेट केलेलं होतं ना, हे पहा ह्याचं, ते देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस फास्ट करूया आणि पाच शिट्ट्या होऊन जाऊ दे. आपण आता हे खोबरं जे आहे ते आपण कापून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कापायचं आहे. हे बघा, अशा तुकडे करायचे आहेत, दिसते का? थोडंसं पाठ पुढे घेते. हे तुम्ही खिसून घेतलं तरीही चालेल, पण मी अशी कापूनच घेते. या बाजूने दाखवते जरा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे. आपल्या पाच शिट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून टाकते. इकडे आपलं खोबरं देखील कापून झालेलं आहे, पाहू शकता. याच्यामध्ये आलं आणि लसूण देखील घ्यायचं आहे आपल्याला वाटायला देखील घेतलेलं आहे, ते आपण वाटून घेऊया. आता आता खोबरं मी वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण घालणार आहोत.
तेही आपण मिक्सरला वाटून घेऊया. व्यवस्थित असं आपलं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यात ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा जो आहे आपण भाजलेला तोही आपण वाटून घेणार आहोत. हे बघा कांदा घेतलेला आहे, ते आपण आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा आपला कांदा देखील असा वाटून झालेला आहे. अगदी फाईन पावडर नाही करायची, आपले थोडासा जाडसर आपल्याला ठेवायचा आहे. टोप आपला तापलेला आहे. याच्यामध्ये मी पाच पळ्या म्हणजे पाच चमचे तेल घालून घेते. पळी छोटी आहे त्याच्यामुळे पाच घालते, तुम्ही चार घातलात तरी चालेल. तेल तापलं आहे. आता याच्यामध्ये हे दोन तमालपत्र घेतले ते आपण तोडून घालूया. त्याच्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या त्याही घालूया आपण. लसूण थोडा परतून घेऊया याच्यामध्ये. आणि हा मी एक कांदा घेतलेला आहे तो घालून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे लालसर होतपर्यंत. कांदा आपला मस्त असा शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये आपण भाजलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे. आपला भाजलेला कांदा आहे कांदा ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि दोन चमचे मी काढून ठेवले. आपण जो ओला रस्सा करणार आहोत ना, म्हणजे जे रस्सा ग्रेव्ही करणार आहोत ना त्याच्यासाठी, हा आपण सुकं मटण करते त्याच्यासाठी आहे.
पप्पा डोळ्यात गेले.
हे बघा असं आपलं असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे सगळं आपलं व्यवस्थित असं. त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ. आपण जेव्हा बॉईल करत ठेवलं होता मटण त्याच्यामध्ये देखील मीठ टाकलेलं, म्हणून मी आता याच्यामध्ये एक चमचाच मीठ घालते. इथे मी तीन चमचे आपला आगरी स्पेशल घरगुती लाल मसाला घालते. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालते. आणि आता आपल्याला सगळं हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. तेलावर आपण मस्त असे परतून घेऊया. अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातले. आता आपण मिक्स करून घेऊया परत एकदा छान. अगदी पाच मिनटं मसाले अगदी छान तेलामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. आपण आता कुकर आपला मस्त झालेला आहे का, झाकण काढूया.
हे पहा, मटण पण आपलं शिजलं आहे का चेक करूया जरा. हे बघा, व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आपल्या मसाल्याला देखील तेल सुटलं आहे, पाहू शकता. म्हणजे आपला मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण हे बॉईल केलेले जे मटण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडं काढून ठेवूया, ते आपण ओला रस्सा करणार आहोत ना त्याच्यासाठी. तर हे आता मी रश्श्यासाठी काढून ठेवलेलं आहे आणि हे आपलं सुकं मटण आहे त्याच्यासाठी आहे. आता मी याच्यामध्ये घालून घेते. आपण हे मस्त असं परतून घेऊया व्यवस्थित. त्याच्यावरती झाकण देते आणि झाकणावरती आपण पाणी ठेवून देऊया. आता याच्यामध्ये मी बटाटा घालून घेते. हे पहा, एक बटाटा मी कापून धुवून कापून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मटणामध्ये घालून घेऊया. जरा दांडी पिऊया मस्त असं. पुन्हा झाकण मारून ठेवून देऊया पाच मिनटं. आता आपण ओलं रस्सा करायला घेऊया. इथे आपण रश्श्यासाठी तीन चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये एक कांदा घालूया. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त आपला शिजला आहे. त्याच्यामध्ये आपण हा भाजून घेतलेला कांदा जो दोन चमचे आपण ठेवलेला तो घालून घेऊया. तेही आपण मिक्स करूया छान. ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालणार आहोत. छान शिजला आहे. याच्यामध्ये आता मी अर्धा चमचाच मीठ घालते, कारण आपण उकड मटण जेव्हा उकडत ठेवलेलं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. कमी वाटलं तर आपण नंतर टाकू शकतो, पण आताच नको. पाव चमचा गरम मसाला, आपला घरगुती आगरी लाल मसाला, पाव चमचा हळद घालूया. सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे छान तेलामध्ये. पहा, ह्याच्यामध्येच मी वाटण पण घालते दोन चमचे. हे पहा, आपला वाटलेला वाटण आहे ते दोन चमचे घालते. ते आपण मिक्स करून घेऊया वाटण देखील आपण व्यवस्थित असं. आणि आता हे जे मटण आहे ते आपण घालूया याच्यामध्ये. हे बघा, याच्यामध्ये बटाटा देखील घातलेला आहे. मिक्स करूया आपण.
छान मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता मी कुकरमधलं जे पाणी आहे ते याच्यामध्ये घालणार आहे. कसला जबरदस्त दिसतोय पाहू शकता तुम्ही, एक नंबर ना. आला की नाही तोंडाला पाणी. हा आपला आहे ग्रेव्ही म्हणजे रस्सा. आता याला आपण झाकण देऊन शिजवून देऊया. वड्यांचं पीठ आहे, त्यात मी मीठ आणि हळद टाकून घेतलेले आहे. मीठ अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा घातला आहे. आता हे आपण गरम गरम पाण्याने मळून घेऊया. अगदी गरम नाही, म्हणजे आपल्याला सोशल अशा पाण्याने मळून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. हे गरम पाणी आहे आणि मी चमच्याच्या साहाय्याने थोडं मिक्स करून घेते. डायरेक्ट हात घातला आपण गरम पाण्यात हात भाजू शकतो ना, आपला चटका लागेल, म्हणून आपण असं मळून घ्यायचं आहे त्याला. थोडं अजून लागेल पाणी मला असं वाटतंय. आपण पाणी घालून घेऊया याच्यामध्ये. ठीक आहे, एवढं गरम ठीक आहे. मळून घेते मी पीठ. थोडं आपल्याला पाणी टाकावं लागेल अजून याच्यामध्ये. हे बघा, आता मी हे सगळं मळून घेते व्यवस्थित. हे आपलं असं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. आता मी थोडंसं एक पळी म्हणजे एक चमचा तेल घालते आणि हे असंच अर्धा तास आपण ठेवून देऊया आणि अर्ध्या तासाने आपण वडे करायला घेऊया. असे होल पाडायचे असे आणि ते याच्यामध्ये आपण एक पळीभर तेल घालून घेऊया आणि झाकण मारून ठेवून देऊया. आता मटण सुक्का जो करणार आहोत तो आता पाहूया. हो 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 आता आपण पाहूया. आता बटाटा जो आपण टाकलेला तो शिजला आहे का ते पाहूया आधी. बटाटा आपला शिजत आलेला आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. याच्यामध्ये मी पाच चमचे वाटण घालते. आपण मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. हा पाहू शकता कसला जबरदस्त रंग आलेला आहे ह्याला आपल्या वाट मटणाला. आता जरा पाच मिनटं आपण शिजवून देऊया, कारण आत्ताच आपण वाटण टाकलं आहे. आणि हा पहा आपला मस्त असा झणझणीत रस्सावाला रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालते याच्यामध्ये. ग्रेव्हीवाल्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून टाकू. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण पाहूया, जबरदस्त असं दिसतंय. हे पहा, एक नंबर. आता आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये आणि आपला मटण सुक्का रेडी झालेला आहे. बंद करूया आणि आता आपण वडे करायला घेऊया. पीठ मळून ठेवून अर्धा तास झालेला आहे आपला. आता आपण पोहे बघा जरा मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण थोडंसं मळून घेऊया जरा छान, दोन हाताने असं छान असं मळून घेऊया. हे बघा मस्त आपला पीठ आलेला आहे. चला आता आपण वडे करायला घेऊया. इथेच मी छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया. जेवढे आपल्या साईजचे वडे हवेत त्या साईजचे आपल्याला वडे गोळे करून घ्यायचे आहेत. लिंबा एवढे करायचे किंवा त्याच्यापेक्षा थोडे मोठे केले तरीही चालेल, हरकत नाही. किंवा लहान हवे असतील तर लहान करायचे. हे पहा आपल्या सगळ्या पिठाचे गोळे करून झालेले आहेत. आता मी वडे करायला घेते. इथे मी तेलाची पिशवी कापून घेतलेली आहे, त्याच्यावरती एक गोळा ठेवला, त्याच्यावरती पुन्हा आणि ताटलीने आपण असं प्रेस करायचं. हाताने देखील आपण करू शकतो, पण ताटलीने अगदी एकसारखा व्यवस्थित होतो. आणि तेलामध्ये सोडायचा. हे बघा असा वडा मस्त असा टम्म फुगलेले वडे पाहू शकता तुम्ही, जबरदस्त असे वडे आपले झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया. परत एकदा मी दाखवते. हे बघा गोळा घ्यायचा, त्याच्यावर ठेवायचं, त्याच्यावरती पुन्हा प्लास्टिक ठेवायचं. प्लास्टिक म्हणजे तेलाची पिशवीचं आहे, ते ठेवून आपण प्रेस देऊन असा आपला वडा रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया.
मस्त असे गरमागरम वडे टम्म फुगलेले. हे आपलं मटण सुका बघा कसला आगरी स्पेशल वाटतोय, जबरदस्त असा झणझणीत असा. आणि हे आपला आगरी स्पेशल असा मटण रस्सा आहे. हे पहा मस्त कसं वाटलं तुम्हाला, आलं ना तोंडाला पाणी. आणि हे कांदा आणि लिंब. कशी वाटली मटण थाली? धन्यवाद.